नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील इंदोरी ग्रामपंचायतीचे माजी कार्यक्षम सरपंच प्रशांत दादा भागवत यांच्या वतीनं प्रशांत दादा भागवत युवा मंच आयोजित दारूंब्रे येथे वाघजाई मंदिरामध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये जे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आहेत या शस्त्रक्रिया र- रुग्णांच्या यशस्वी झालेल्या आहेत. तर सध्या महागाईच्या जमान्यामध्ये अनेक जण दवाखान्याचा खर्च परवडत नसल्यामुळं आजार अंगावर काढतात, पण या मोफत आरोग्य शिबिरामुळं बऱ्याचशा रुग्णाला त्याचा फायदा झालेला आहे. तर आज पिंपरी येथील डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये आम्ही उपस्थित झालेलो आहे. प्रत्यक्षात ज्यांनी अ, आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं ते युवा उद्योजक माजी सरपंच प्रशांतदादा भागवत आहे. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ की दोन मार्च दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी या शिबिराचं आयोजन केलं होतं. तर दादा, किती रुग्णांनी सहभाग घेतला आणि ज्या मोठ्या शस्त्रक्रिया आहेत आणि रुग्णांची कशी सेवा झाली याबद्दल काय सांगाल?
अ, दोन मार्च रोजी वाघजाई मंगल कार्यालयामध्ये आपण आरोग्य शिबिर घेतलं होतं. डॉक्टर डी वाय पाटील संशोधन केंद्र आणि आयुर्वेदिक विमा यांच्या संयुक्त विद्यमाने आणि प्रशांतदादा युवा मंच या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यावेळेस आपण दोनशे पंचेचाळीस लोकांना जाग्यावर चष्म्याचं वाटप केलं. त्याच पद्धतीने आज इथं सतरा रुग्ण हे मोतीबिंदू असलेले डिटेक्ट झालते. त्या सतरा जणांना आपण या डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांचं आता काल चार जणांचे, आज तीन जणांचे, सगळ्यांचे स्टेबिलिटी करून रोज चार चार असे ऑपरेशन करून आपण त्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करत आहोत.
तर या ठिकाणी रुग्ण आहेत, आम्ही रुग्णाकडनं पण जाणून घेणार आहेत. अ, काय नाव तुमचं, गाव कोणतं आणि तुम्हाला कशा पद्धतीने या ठिकाणी प्रशांतदादा भागवत युवा मंच आयोजित मोफत आरोग्य शिबिरामध्ये काय अ, सुविधा भेटल्या?
मारुती दत्तू लोर, मी दारुमड्याहून आलेलो आहे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. आम्हाला इथे येण्याचं कारण की आमच्या डोळ्याचा मोतीबिंदू वाढला होता म्हणून आम्ही आलो. पण प्रशांत दादा भागवत यांनी चांगल्यापैकी सोय केली आणि आमचं मोतीबिंदू ऑपरेशन हो झालेलं आहे.
बरं, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी मी दादाभाऊ भिकाजी वाल्हेकर, मुक्काम दारुंब्रे, राहणार दारुंब्रे. आणि या आमच्या गावामध्ये वाघजाई लॉनमध्ये प्रशांतदादा भागवत यांनी चांगले शिबिर भरवलं. त्या शिबिरामध्ये आमचे नंबर लागले. आम्ही गरीब लोक आहेत, त्याच्यामुळे ना आम्हाला इथं सुविधा खूप चांगल्या मिळाल्या आणि शुश्रूषा पण चांगली मिळालेली आहे. त्याबद्दल प्रशांतदादा भागवतचे आम्ही आभारी आहोत.
तर अ, काय नाव तुमचं, काय सांगाल की तुम्ही अ, मोफत आरोग्य शिबिर होतं, या शिबिरामध्ये तुम्हाला काय सुविधा भेटल्या?
माझं नाव भीमराव विष्णू कदम, राहणार दारुंब्रे.
प्रसाद दादाच्या यांनी आम्ही इथं ॲडमिट झालो ॲडमिट झालो ऑपरेशन करायचे सगळं आले. माझ्या डोळ्याचे सगळं मेतुबंद व्यवस्थित आहे म्हणून सांगितलं, मोफत गॉगल देईन म्हणून सांगितलं. त्याच्यावरती दादांना धन्यवाद. मंडळीचा विचार.
बरं, काय मावशी, इथं आल्यानंतर कशा सुविधा भेटल्या तुम्हाला? प्रशांत दादा भागवत एक अम, मातृत्व, दातृत्व, कर्तृत्व कर्तृत्व आणि एक नेतृत्व म्हणून पुढे येते. प्रत्येक अ, समाजातील व्यक्तींसाठी मदतीचा हात असतो, तर तुम्हाला काय त्यांच्याकडनं सहकार्य झालं?
आमचे सहकार्य चांगले झाले, चांगले झाले सहकार्य आमचे.
बरं, काय नाव तुमचं?
गीताबाई भीमाजी कदम.
अ, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, इथं काय काय सुविधा भेटल्या?
व्यवस्थाच झाली सगळी व्यवस्था.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव कमलाबाई हा. मी कर्नाटक कर्नाटकमधली हाव. बिदर जिल्हा आहे आमचा, बसव कल्याण तालुका आहे. माझी मुलं सगळी इथं ह्याला इथं काम सोमान्या फाट्याला. मग सुविधा लय भारी केले, पाम्पलेट दाखवले म्हणून मी गाडीत बसून आले, गाडी सुद्धा पाठवले. मग लय खाण्या राहण्याची, दवा पाण्याची सगळी व्यवस्था आहे म्हणून मला खूप खूप आनंद वाटलं. इथं येऊन डोळे सत्ता सत्ता आले बघा. मी कुणाला सुद्धा आणत नाही मी. हा, सगळी सुविधा आहे म्हणून मी सत्ता एकटी आले. मी विचार आहे ह्यांना सगळ्याला. हा, सगळा आनंद वाटलं मला. माझं एवढं ऑपरेशन करून केलं का नाही, मग मला सगळं सुपीक झालं. सगळी व्यवस्था लय चांगली आहेत म्हणून दवाखाना चांगला आहे म्हणून मी आले इथं.
बरं, अ, प्रशांत भागवत यांचं हे आरोग्य शिबिर होतं, त्या शिबिरामार्फत आलात, काय सांगाल प्रशांत दादा भागवत बद्दल?
हा, त्यां- अं, हे त्यांचे नाव येत नाही ते के बाळा मला.
प्रशांत दादा भागवत.
हा, परशुराम दादा त्याचे त्यांच्याबद्दल हा आले.
हं. अ, काय नाव, काय सांगाल?
मी अनिता हनुमंत काशीद अ, कुसगाववरून आलेले आहे.
हा हा
तर अ, नाही का मी अ, आईला आणली इथं आणि इथं सगळ्या सुविधा चांगल्या आहेत. औषधं, गोळ्या सगळे नाही का सगळं भेटते.
बर, अ, काय मावशी, काय तुमची कशी सुविधा झाली या आरोग्य अ, शिबिरामध्ये? काय नाव तुमचं, कुठून आलं?
किरण निकम, दारुमऱ्याहून आले.
हा.
वाघजाई कार्यालयामध्ये तपासणी झाली. इथं पण तपासणी केली. मला म्हणले ऑपरेशन नाही आता, चष्मा दिलाय मला.
बर, कुणी ही सुविधा उपलब्ध करून दिली?
नंबर. हे प्रशांत दादानीच केले.
प्रशांत दादा भागवत यांनी उपलब्ध करून
हां,
हा?
दिले.
त्यांच्यातर्फेच सगळी सुविधा झाली.
पर प्रशांत दादा भागवत.
भागवत.
हां.
तर असे अनेक या ठिकाणी, बर, तर या ठिकाणी ऑपरेशन करण्यात आले.
आणि अभिनंदन करतो सांगोडे गावातर्फे. मी आल्यानंतर आमचे त्यांनी पहिल्या दिवशी सगळे डोळे तपासले. डोळे तपासल्यानंतर तो काल आमचं काल आमचं रक्त रक्त लघवी तपासली आणि त्यानंतर आज आम्हाला परत दोन वेळा बोलवलं, डोळ्याची सगळं चेकिंग केली, पट्ट्या मारल्या.
मावळ, जिल्हा पुणे, राहणार दारुमडे. आमच्या वाघजाई माता लॉन्समध्ये शिबिर भरले होते. त्या शिबिरात तिथं मी गेले. त्यांनी डोळे बिळे तपासले. त्यांनी म्हणले दिवे पाटलाला दावा. तिथं आल्यावरती माझे रक्त लघवी चेक केली व डोळे बिळे तपासले, मस्त रक्त बिक्त.
मावळ तालुक्यातील जे रुग्ण आहेत, ज्यांना आर्थिक परिस्थिती न, हालाकीची आहे, नाजूक आहे, अशा रुग्णांसाठी पण प्रशांतदादा भागवत युवा मंच.